MPSC गट ब पूर्वपरीक्षा 2025चा पेपर झाला आहे. तर मी दिला आहे हा पेपर. सो मला कसा गेला आणि मला कसा वाटतो हा पेपर ते बघूया. तर माझा डी सेट होता. सुरुवातीला इतिहास होता. इतिहासाचे 10 प्रश्न विचारले. सो 10पैकी मला असं वाटतं 6-7 प्रश्न आरामात सुटण्यासारखे होते, सोपे होते, PYQ base होते. काही प्रश्न नवीन होते थोडेसे. सो ओव्हरऑल मला असं वाटतं आहे इतिहासाचं थोडंसं सोपा ते मध्यम स्वरूपाचा होता. 7-8 मार्क्स येते याला, काही हरकत नव्हती. जर तुमचा PYQ वगैरे असतील चांगले आणि थोडंसं व्यवस्थित बेसिक जरी अभ्यास असेल तरी. सो आता उत्तरं इथे मी बघणार नाही आहे, पण 2-3 प्रश्न फक्त थोडेसे अवघड वाटले आहेत, नाहीतर बाकी जोड्या लावा आणि या गोष्टी. सो ओव्हरऑल सोपा ते मध्यम आणि मॅनेजेबल होता. सो भूगोल मात्र गट ब पूर्व 2024पेक्षा थोडंसं मला अवघड वाटलं आणि याच्यामध्ये लेंदी वाटलं थोडंसं. स्टेटमेंट बेस्ड प्रश्न होते बरेच म्हणजे, आणि नवीन पण नवीन टॉपिकवर पण प्रश्न विचारले, तेच तेच नाही आहेत प्रश्न. सो PYQचं थोडंसं कमी केलं आहे. म्हणजे यात 10 प्रश्न आहेत, 10पैकी स्टेटमेंट बेस्ड म्हणजे टाईम जात होतं त्यात. सो स्टेटमेंट बेस्डचं बघितलं तर 2, 3, 4, 5, 6, 7 प्रश्न स्टेटमेंट बेस्ड आहेत, म्हणजे 3-3 आणि 4-4 स्टेटमेंट दिलेत. सो टाईम लागत होता याच्यामध्ये आणि थोडंसं टाईम कन्झ्युमिंग असल्यामुळं याला मध्यम स्वरूपाचा म्हणेल मी. जरी एवढा अवघड नसला तरी पण सोपा पण नव्हता आणि जर अभ्यास केला असेल बेसिक तर एवढा अवघड पण नव्हता. PYQचं मात्र याच्यामध्ये थोडंसं कमी केलं आहे प्रमाण. इकॉनॉमिक्समध्ये थोडेसे मिक्स प्रश्न होते, खूपच सोपा पण नव्हता आणि खूपच अवघड होता, एकदमच असं नव्हतं. थोडंसं जे नेहमीचे प्रश्न असतात, दारिद्र्य वगैरे, बेरोजगारी, त्याच्यावरचे प्रश्न नव्हते. वलिनियर प्रश्न इथे पण कमी केलेत. सो टाईम घेणारे होते प्रश्न. इथे पण स्टेटमेंट बेस्ड प्रश्न खूप जास्त केलेत. सो बऱ्यापैकी प्रश्न स्टेटमेंट बेस्ड आहेत. सो त्यामध्ये टाईम जात होता. काही जोड्या लावा वगैरे थोडंसं सोपं होतं. वित्त आयोगाचा प्रश्न तो येणार होता, तो आला आहे. सो नॅशनलायझेशन विषयी प्रश्न नेहमीच असतो, तो पण होता. सो काही प्रश्न सोपे होते. सो ओव्हरऑल मध्यम म्हणेल मी. सो इतिहास सोपा ते मध्यम, भूगोल मध्यम स्वरूपाचा होता आणि इकॉनॉमिक्स मध्यम स्वरूपाचा होता. थोडासा अवघडकडे झुकला आहे पण मध्यम. पुढे येतं आहे करंट अफेअर्स. आता करंट अफेअर्स करंट अफेअर्सले 15 प्रश्न होते. सो इकॉनॉमिकचे पण 15 होते. सो करंटचे 15 लास्ट इयरला खूप अवघड प्रश्न आले होते गट ब पूर्व 2024ला. तर त्याच प्रकारे गट कला थोडंसं सोपं केलं होतं, थोडंसं जरा कन्व्हेन्शनल होते. राज्यसेवेला अवघड आले ते प्रश्न. सो इथे पण अवघड प्रश्न आलेले आहेत आणि वन लिनियर प्रश्न आहेत याच्यात बरे प्रश्न, परंतु अवघड प्रश्न आहेत ते. सो आपण जे वाचतो त्याच्यापेक्षा थोडेसे बाजूला जाणारे प्रश्न आहेत. सो याच्यामध्ये 4 ते 5 प्रश्नच मला वाटतं थोडेसे सोपे होते. हा अवघड प्रकारचे म्हणजे प्रश्न होते. खूप कमी प्रश्न ओळखीचे होते. सो किती करणार त्याला लिमिट असते करंटला. सो याचा अर्थ आता हा सगळ्यालाच गेला असणार आहे अवघड. म्हणजे याचा अर्थ आपण आता करंटमध्ये खूपच डीप केलं पाहिजे असं नाही आहे याचा अर्थ होत. फक्त एवढंच की जे कन्व्हेन्शनल आहे ते करत राहायचं. जेव्हा कन्व्हेन्शनल येईल तेव्हा आपल्याला मार्क्स येतील. जेव्हा खूपच आउट ऑफ the box जाईल तेव्हा त्याला करण्याला लिमिट आहे करंटला. खूपच किती पण भरमसाठ फॅक्ट्स केल्या सो त्याची गॅरंटी पण नसते, तिथे आठवेल त्याची आणि खूप काय पण विचारायला स्कोप आहे. त्यामुळे करंटचं मला वाटतं अवघड गेलं आहे. गटबला पण अवघड आला होता, आता पण अवघड आला आहे. सो खूप कमी प्रश्न आपल्या नेहमीच्या मटेरियलमध्ये असतील आणि जरी असले तरी पण हे काही ठळक घडामोडीवरचे एवढे प्रश्न नाहीत, थोडेसे जरा ऑफबीट प्रश्न आहेत. पॉलिटी थोडंसं डीप विचारले. सो करंट अवघड कॅटेगरीतलं मला अवघड वाटला तो. सो पॉलिटीमध्ये जर पाहिलं तर मिश्र स्वरूपाचे इथे पण थोडे स्टेटमेंट बेस्ड वगैरे वाढले. गेल्या वेळेस थोडेसे सोपे होते. वन लिनियर प्रश्न खूप जास्त विचारले होते. गेल्या वेळेस सोपा होता. इथे म्हणेल मी पॉलिटीचं मध्यम आहे. ज्याचा डीप अभ्यास आहे, त्याने डीप समजून घेऊन अभ्यास केला आहे पॉलिटीला, त्याला मार्क्स आलेत. ज्याने वरवर केला आहे, फक्त वरवरच्या गोष्टी केल्यात, त्याला इथे मला वाटतं थोडंसं इथे प्रॉब्लेम झाला आहे. खूप वेगवेगळे कलम, जसं की आता 349चं कलम काय आहे, असा एक थोडा अवघड प्रश्न विचारला आहे. पुन्हा इकडे राज्यपाल, मुख्यमंत्री त्यांच्या संबंधीचे कलम विचारले. थोडं लेंदी होतं ते, टाईम पण जात होता आणि नेहमीप्रमाणे काही 2-4 प्रश्न सोपे होते. सो पण ओव्हरऑल हे मध्यम स्वरूपाचा कलम 8वर विचारलं आहे, जे की थोडंसं मला वाटतं ते कलम अवघड कलम विचारले त्यांनी. सो ओव्हरऑल हे पण मध्यम स्वरूपाचं म्हणजे मी पॉलिटी, कारण की काही जणाला येणार आहे पॉलिटीचं आणि काही जणाला अवघड जाणार आहे. सो जे नवीन मुलं आहेत ना त्यांना थोडंसं हे मला वाटतं अवघड जाईल, वरवरचं विचारलेलं नव्हतं.
सायन्समध्ये काही प्रश्न सोपे होते, काही प्रश्न खूपच अवघड होते आणि तसंही अवघड जातं सायन्स आपल्या सगळ्याला. सो मला असं वाटतं काही हा पण थोडासा अवघडकडे झुकलेला, पण मध्यम म्हणेल मी याला पेपरला. सायन्सचे थोडेसे मध्यम होते, काही प्रश्न येण्यासारखे होते पण मध्यम. मॅथमध्ये काही प्रश्न, मॅथ आणि रिजनिंगमध्ये मॅथला मला वाटतं काही प्रश्न येण्यासारखे होते, काही प्रश्न थोडंसं डीप स्टडी लागत होता. डीप प्रॅक्टिस जर ज्यांनी केली आहे, खूप चांगली प्रॅक्टिस केली त्याला सुटले असते. सो ओव्हरऑल मला वाटतं मॅथ पण ना सोपं तर नव्हतं, टाईम लागत होता. जर टाईम पुरला असेल आणि ज्याचं मॅथ चांगलं आहे तर त्याला इथे मार्क्स आले असतील. ज्याचं मॅथ चांगलं नाही आहे आणि टाईम पण पुरला नाही तर इथे मात्र प्रॉब्लेम झाला असू शकतो. कारण की थोडं जरी काही गणितं जरी टाईम लागला तर पॅनिक होण्याची शक्यता असते. सो मला असं वाटतं मॅथ पण एकतर अवघड गेला असणार आहे अनेकांना, पण इथं आता रिलेटिव्ह आहे ही गोष्ट. काही जणाला मला अवघड वाटतंय पण काही जणांना सोपा पण वाटला असू शकतो, प्रॅक्टिसवर आहे. माझ्या मते मध्यम स्वरूपाचं होतं मॅथ. आणि रिजनिंग मला वाटतं सोपं ते मध्यम होतं. रिजनिंगचे सुटत होते प्रश्न, जर थोडं जरी तुम्ही प्रॅक्टिस केली असेल तर एवढं अवघड नव्हतं. सो ओव्हरऑल मॅथ रिजनिंगला मध्यम म्हणेल. सो म्हणजे पेपर जर म्हटलं कॅटेगरी कोणता आहे तर गट ब पेक्षा जर कंपेअर केला आपण गट ब पूर्व 2024ला तर त्यामध्ये फक्त करंट अवघड होता आणि त्यामुळे कट ऑफ खूप वर गेला कट ऑफचं जर पाहिलं तर. आणि अनेक जणांना मॅथला खूप चांगले मार्क्स आलते, पॉलिटीला खूप चांगले मार्क्स आलते, हिस्ट्री जॉग्राफी खूप चांगले मार्क्स होते, इकॉनॉमिक्सला पण, आणि सायन्स पण खूप अवघड नव्हतं गट ब पूर्व 2024ला. गट कला गणित थोडं अवघड केलं होतं आणि बाकी सगळे विषय थोडे थोडे अवघड केले होते, त्यामुळे त्याचा कट ऑफ कमी आला होता. जागा जरी जास्त असले तरी अवघड पेपर असणं हे पण एक मुख्य कारण होतं. सो आता याचं काय होईल तर मला असं वाटतंय पेपर जर ओव्हरऑल जर पाहिला तर सोपं म्हटलं तर सोपं असं एक पण नाही आहे माझ्या मते. जर सोपं त्यातल्या सोपं म्हटलं तर मला असं वाटतं हिस्ट्री जास्त सोपं होतं आणि जास्त अवघड करंट अफेअर्स होतं. सेकंडलाच आपण मॅथ म्हणू शकतो, कारण की अनेकांना मॅथ जमत नाही. जरी घरी प्रॅक्टिस करणं वेगळं, तिथं आठवत नाही, सुचत नाही. आता मी पण खूप प्रॅक्टिस केली पण मला पण अवघड गेला ते. सो माझ्या मते आणि मॅथ थोडं होतंच अवघड. सो सेकंडलाच म्हणेल मी 2 नंबरला मॅथ अवघड होता आणि त्यानंतर सायन्स पण सोपं नव्हतं, अवघडच होतं. इकॉनॉमिक्स पॉलिटीचे काही प्रश्न अवघड होते, जिओग्राफी पण अवघड वाटलं मला. सो हां, सगळ्यात सोपं त्यातल्या त्यात इतिहास होता. सो ओव्हरऑल पेपर तर मध्यम ते अवघड अशा स्वरूपाचा होता माझ्यामते paper. So cut off definitely कमी येणार आहे, जागा पण तशा जास्त आहेत. सो म्हणजे माझं म्हणजे पहिली प्रतिक्रिया हीच आहे की कट ऑफ कमी येणार आहे, कारण की पेपर अवघड होता, पेपरवरच डिपेंड राहतं. सो गट क पूर्वपरीक्षा 2024 आणि गट ब पेक्षा दोन्ही पेपरपेक्षा हा पेपर अवघड होता. PYQ खूप कमी आले ते, नाहीतर आधी खूप भरमसाठ PYQ वगैरे यायचे. आणि थोडेसे थीम्स बदलल्या, थोडेसे वेगळ्या टॉपिकवर प्रश्न विचारले, तेच तेच टॉपिक नाही आहेत. हिस्ट्री सोडलं तर बाकी सगळे विषयाचे थोडंसं जरा वेगळ्या प्रकारे प्रश्न विचारलेले आहे. सो हिस्ट्रीला तीच राहिला पॅटर्न, पण बाकीच्या ठिकाणी मात्र बदल झालेला आहे. सो ओव्हरऑल मला असं वाटतं, मला तर असं वाटतं की पेपर अवघड होता एका शब्दात जर सांगायचं झालं तर. सो त्यामुळं कट ऑफ कमी येणार. सो तुम्हाला कसा वाटला पेपर? प्रत्येकाला वेगळा वाटला असू शकतो आणि तसंही यावेळेस अभ्यास झाला नव्हता अनेकांचा. सो त्या आणि मला नाही वाटत जास्त काय फरक पडला असेल त्याचा, कारण की तुमचं आता पेपर बघितल्यावर कळलं असेल की जरी केला असता अजून 15 एक दिवस अभ्यास तरी पण अशा पेपर जर आला ना तर टॅकल करणं खूप अवघड असते. सो हां, 2-4 मार्काचा फरक नक्की त्यामुळं पडतो. पण ओव्हरऑल तुम्हाला कसा गेला आहे ते पण सांगा. तुम्हाला कसा वाटला, सोपा वाटला, मध्यम, अवघड? सो ते तुम्ही सांगू शकता. कोणता विषय तुम्हाला अवघड वाटला ते पण तुम्ही सांगू शकता.